क्राईम युनिट एकची गुटखा वाहतूक करणाऱ्यावर कारवाई, बारा लाख पंचेचाळीस हजार सहाशे चौवेचाळीस रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. नाशिक क्राईम ब्रांच युनिट एकचे पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना अवैध गुटखा वाहतुकी संदर्भात आपल्या खबऱ्यामार्फत माहिती मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे पेठ रोडने तवली फाटा नाशिक येथे सापळा लावून एक महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही सत्तावीस एकावन्न हा थांबवून त्यामध्ये प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू गुटखा अवैध विक्री करण्याकरिता घेऊन जाताना मिळून आला. वाहतूक करणारा वैभव सुनील क्षीरसागर, वय पंचवीस वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट उमराडे बुद्रुक, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक याच्या पिकअपची झडती घेतली असता पिकअप वाहनामध्ये बेकायदेशीरपणे विक्रीकरिता नेत असलेला एकूण किंमत रुपये पाच लाख पंचेचाळीस हजार सहाशे चौवेचाळीस रुपये किमतीचा प्रतिबंधित असलेला अन्नपदार्थ व सुगंधी तंबाखूचा माल गुटखा मिळून आला. पोलीस सूत्राने दिलेल्या माहितीनुसार गुटखा कोणाकडून आणला याबाबत विचारपूस केली असता त्याने तो सुतारपाडा, राज्य गुजरात येथून आणल्याबाबत सांगितले. त्याच्या ताब्यातून सात लाख रुपये किमतीचा महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप व प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधी तंबाखू गुटखा असा एकूण बारा लाख पंचेचाळीस हजार सहाशे चौवेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील कारवाईसाठी म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला. सदर कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार रमेश कोळी, रोहिदास लिलके, योगीराज गायकवाड, धनंजय शिंदे, देवीदास ठाकरे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, राहुल पालखेडे, राम बर्डे, जोगे जगेश्वर बोरसे, नितीन जगताप, महिला पोलीस हवालदार शर्मिला शर्मिला कोकणी, अनुजा येलवे व चालक पोलीस अंमलदार समाधान पवार, सुकाम पवार अशांनी केली आहे.